आज करणार आहे veg thali. Actually veg thali try करून पाहणार आहे, जमते की नाही जमत ते बघूया. So hello guys, welcome to my YouTube channel. कसे तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगला स्वस्त राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. सो गाईज, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो ॲक्च्युली काय काय झालं ना, आज आहे मंगळवार. मंगळवार म्हणजे माझ्या हजबंडला असतो उपवास. सो त्यांच्यासाठी स्पेशल स्वयंपाक मी करतच असते नेहमी मंगळवार दिवशी तरी, पण आज ठरवलं की चला ब्लॉगसुद्धा करावं. ॲक्च्युली मी काय काय करते त्यांच्यासाठी, जेवढं घरी सामान आहे आपलं, म्हणजे जेवढ्या पालेभाज्या असते, भाज्या असते, त्याच्यामधून काही ना काही म्हणजे बनवू शकते मी, असं काहीतरी त्यांच्यासाठी करणार आहे आणि जेणेकरून त्यांना आवडलं पाहिजे असा स्वयंपाक करणार आहे. आणि व्हेज थाली प्रयत्न करणार आहे, जमते की नाही जमत, एक फुल व्हेज थाली रेडी होते का हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. गाईज, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. सो गाईज, तुम्ही इथे पाहू शकता ऑलरेडी मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. इथे काही व्हेजिटेबल कट करून ठेवलं, ज्याच्यामध्ये फ्लावर, कॅप्सिकम, गाजर आणि मिरची आहे. कांदा चॉप करायचा आहे मला. आणि इथे कुकरला मी बासमती राईस ऑलरेडी मांडून ठेवलेला आहे आणि इथे मी पालक उकळायला मांडले. तुमच्या तुम्हाला याच्यावरून समजत असेल की मी ॲक्च्युली काय स्वयंपाक करते. ॲक्च्युली मी करणार आहे पालक पुऱ्या आणि जो राईस मी शिजवलेला आहे तो मी त्याला मी थंडा करून त्याला मी फ्राईड राईस करणार आहे. आणि हा माझ्या हसबंडला खूप आवडतो, त्याच्यामध्ये त्यांना फ्लावर वगैरे खूप आवडते. खूप दिवसाची इच्छा होती त्यांची की असा राईस करावा मी. आणि आणखी बरेच दोन तीन आयटम आहे ते करणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. साठी मी इथे पालकचा पेस्ट तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे सांबार मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे टाकलेलं आहे. त्याचा मी पेस्ट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता इथे आपण आटा तयार करूया पालकपुरीचा. मी इथे घेतले आहे दोन प्लेट आटा, त्याच्यामध्ये क मीठ टाकलेलं आहे आणि जो पेस्ट होता तो ॲड केलेला आहे. हा एक एकजूट करून चांगला याला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे तीळ, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मस्त असं भरभरून ओवा टाकायचा आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता आपण पालकचा पालकपुरीचा आटा रेडी केलेला आहे. आता त्याला रेस्ट करू द्यायचा आहे पाच ते दहा मिनटं. तोपर्यंत आपण कढीचं साहित्य तयार करून घेऊया. इथे मी एक पाव दही घेतलेलं आहे, हळद, मीठ आणि थोडं दोन चमच बेसन टाकले. त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचे जेणेकरून त्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. आता कढी फोडणी साहित्य सा साहित्य काय काय लागते ते बघूया. इथे चार मिरचे, मेथी, पाच ते सहा कळ्या लसणाच्या, जिरे, एक चमच पेस्ट घेतलेली आहे आणि सा कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण कढी फोडणी टाकूया.
तुम्ही बघू शकता इथे आपली कढी फोडणी टाकलेली आहे आणि याला फक्त आता पाच मिनटं मीडियम गॅसवरती याला उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण आता इथे फ्राईड राईसची तयारी करू. कढईला तेल घेतलेलं आहे आहे मी जिरं मोहरी टाकलेली आहे, एक बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे, त्याला थोडं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर पाच ते सहा हिरवी मिरची टाकायची, त्यालासुद्धा परतून घ्यायचं. एक चमच अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण व्हेजिटेबल कट केलेलं आहे, गाजर, कॅप्सिकम आणि फ्लावर, ते त्याच्यात ॲड करायचं आणि याला झाकून ठेवून एक पाच ते दहा मिनटं याला शिज शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता इथे आपले व्हेजिटेबल पूर्ण असे शिजलेले आहे. सोया सॉस टाकायचा एक चम्मच त्याच्यामध्ये, तो सुद्धा मिक्स करून टाकायचा, त्याने फार मस्त चव येते अशी भा भाताला, फ्राईड राईसला, तुम्ही पाहू शकता. आणि जो आपण भात शिजवून ठेवला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा, त्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून. तुम्ही पाहू शकता इथे आपली कढी रेडी आहे. कोथिंबीर वरतून थोडी कोथिंबीर टाकायची मस्त आणि झाकून ठेवून द्यायची. आणि एका साईडला राईससुद्धा रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता स्टीमवरती पाच मिनटं पूर्ण राईस शिजलेला आहे आणि वरतून मस्त कोथिंबीर टाकायची आणि स्प्रिंग अनियन टाकायचे, जेणेकरून भाता राईसला खूप छान अशी चव येते. सो गाईज, आता आपण पालकपुरीची पालकपुरी तयार करूया. तो तुम्हाला माहितीच आहे, आपण आटा आपण भिजवून ठेवलेला होता ऑलरेडी आणि तो त्याला रेस्ट पण भेट भेटलेला आहे छान. आता आता इथे आपण फटाफट पालकपुऱ्या तयार करायच्या आहे. कढईला तेल गरम केलेलं आहे मी आणि एकेकाने सगळ्या पालकपुऱ्या अशा तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्मू आपली पुरी फुगलेली आहे. एक एक करून सगळ्या पालकपुऱ्या आपल्या फ्राय करून घ्यायच्या. इथे पालकपुऱ्या आपल्या पूर्ण रेडी आहे. आता मी करणार आहे गिलकीचे भजे. तुम्ही गिलकीचे भजे खाल्लेले आहेत का? चला तर आपण पटकन सुरू करूया. तुम्ही याला काय म्हणतात? कोणी तुरई म्हणतात, कोणी गिलकी म्हणतात. आमच्याकडे गिलकी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सगळ्यात पहिले साल काढून घ्यायच्या त्याला, त्याच्यानंतर याला मस्त असं गोल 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 कट करून घ्यायचं.
गिलकीच्या भज्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मी इथे घेतलेले चार चम्मच बेसन, दोन चम्मच आटा, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच ओवा, एक चम्मच हळद, अर्धा चम्मच तिखट, एक चम्मच तीळ घेतलेली आहे आणि मस्त असं कोथिंबीर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी ॲड करून याला हे मिक्सचर पूर्ण एकत्र करूया, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहायला नाही पाहिजे. आता गिलकी आपण याच्यामध्ये ॲड करायची आणि चम्मचच्या साहाय्याने तेलामध्ये फ्राय करायची, एकेकाने सोडायची, जेणेकरून ते चिपकले नाही पाहिजे. सो गाईज, पूर्ण स्वयंपाक रेडी आहे. आता मी करते प्लेटिंग आणि नवऱ्याला विचारते कसा स्वयंपाक झाला आहे. ते पाहू शकता पूर्ण थाली रेडी आहे. इथे मी केली आहे पुलाव केलेला आहे, गुलाबजाम, कढी, पालकपुरी केलेली आहे, चटणी केलेली आहे, गिलकीची भजी केलेली आहे आणि प्लस पापड फ्राय केलेला आहे. चटणी मी टोमॅटो, लसण, मिरची, सांबार आणि जिरं याची को याची चटणी केलेली आहे आणि खूप सुंदर लागते, खूप भारी लागते. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता मी देते माझ्या हसबंडला जेवण.
सो गाईज, मी इथे प्लेटिंग केलेली आहे आणि इथे आणलेली मी हजबंड समोर. आता मी त्यांना विचारते की स्वयंपाक कसा झाला. ॲक्च्युली त्यांचा फेस दाखवणार नाही, कारण त्यांना फेस दाखवायला आवडत नाही. त्यांचा तुम्हाला फक्त व्हॉइस आवाज येणार आहे फक्त व्हिडिओमध्ये. आणि त्यांना विचारते की स्वयंपाक कसा झाला आजचा. जेवण करा आणि सांगा मला कसं झालं. चटणी
वा, एकदम मस्त चटणी.
चटणी चांगली झाली ना? खरंच खरंच ना?
हम्म, छान. हम्म, पापड पण एकदम सुंदर आहे, नरम नरम.
पापडला मी थोडं फोल्ड केलं असं आणि माझ्या पद्धतीनं ट्राय करून बघितलं फ्राय करायचा.
हे काय?
हे आहे गिलकीचे भजे.
कसे झाले?
हम्म. छान झालं, भजे पण छान झाले. गुलाबजाम तर मी खाणार नाही.
हा, मला माहिती आहे.
धन्यवाद छान स्वयंपाक चालल्याबद्दल.
सो गाईज, हजबंडला तर जेवण खूप आवडलेलं आहे आणि ते जेवणसुद्धा करून झालेलं आहे. मुलगासुद्धा बसलेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आजचा तुम्ही सुद्धा नक्कीच पहा, पूर्ण पहा, ट्राय करून पहा मी काय काय केलं. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असेल तर बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. सो बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण.